नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल व्लॉगर ज्योती राणीची गोष्ट ऐकून आपल्यापैकी अनेकांना धक्का बसला असेल, ज्यांनी ऐकली नसेल त्यांना आता ऐकल्यावर धक्का बसला असू शकेल. एक यूट्यूबर ट्रॅव्हल व्लॉगिंग करताना लोकांना जगात कुठे काय चाललं हे दाखवताना पाकिस्तानला जायची इच्छा निर्माण होते, कारण पाकिस्तानबद्दल तर लोकांच्या मनात सगळ्यात जास्त उत्सुकता असते. म्हणजे जो आपला शत्रू देश, तिथे लोक काय करतात, कसे राहतात, काय खातात आणि याबद्दलची माहिती आपण जर आपल्या यूट्यूबवर सादर केली तर मग त्याच्यातनं जास्त व्ह्यू, जास्त लाईक, जास्त पैसा, जास्त प्रसिद्धी आणि मग त्याच्यातनं इतर ठिकाणी जायची सोय, अशा प्रकारचा विचार आणि त्याच्यातनं तुम्ही पाकिस्तानच्या गळाला लागता. व्हिसा मिळवण्यापासून जी सुरुवात होते ती पुढे पाकिस्तानच्या जो काहीतरी राष्ट्रीय दिवस असतात त्यांच्या उच्चायुक्तालयाकडनं जे साजरे केले जातात त्याला उपस्थित राहणं, पाकिस्तानात जाऊन तिथे तुम्हाला कोणतरी मदत करतो पण तो मदत करणारा माणूस ISIचा हँडलर असतो आणि मग त्याच्या सूचनानुसार तुम्ही कधी काम करायला लागतात हे तुम्हाला कळतही नाही. तुम्ही देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची माहिती ट्रॅव्हल व्लॉगिंग करता करता यूट्यूबवर टाकता टाकता पाकिस्तानी हँडलर्सनाही पुरवता. तुम्ही पाकिस्तानबद्दल भारतात सकारात्मक मत तयार करता. आता आपल्याकडचे जे सगळे बिर्याणी बहादर लोक आहेत, अमन की आशावाले, ते पण याच गोष्टी करतायत. महाराष्ट्रातले अनेक पत्रकार भारत पाकिस्तान मैत्रीसाठी प्रयत्न करत आहेत, ते पण पाकिस्तानला जाऊन बिर्याणी खाऊन आलेले आहेत. अर्थात ते सगळे काही पाकिस्तानसाठी हेरगिरी करतायत असं काही कोणी म्हणणार नाही, पण अशा प्रकारे जेव्हा तुम्ही तुमच्या कळत न कळत, कदाचित जाणीवपूर्वक, कदाचित जाणीव नसताना अशा गोष्टी करता ज्याचे राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर परिणाम होऊ शकतात, त्या दृष्टीने डोळ्यात अंजन घालणारी ही घटना आहे. त्यामुळे तिचा नीट अभ्यास केला पाहिजे. मी या निमित्ताने तुम्हाला दुसरी एक गोष्ट जी मी स्वतः बघितलेली आहे, स्वतः त्या माणसाला भेटलेलो आहे, त्याच्याबद्दलही सांगणार आहे. म्हणजे या गोष्टीची दुसरी बाजूही समोर येऊ शकेल. मागे मी एकदा दिब्रुगडला गेलो होतो आणि तिकडे दिब्रुगडमध्ये एका मित्रानेच, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ कार्यकर्ते, त्यांनी सांगितलं की तिथे माकुम नावाचं एक रेल्वे स्टेशन आहे, त्याच्या आजूबाजूला काहीतरी चिनी वस्ती आहे तर तिकडे जाऊन तिथे चिनी लोक कोण आहेत वगैरे बघून, आणि मग मी तिकडे गेलो तर एकही चिनी घर दिसलं नव्हतं. आणि तेव्हा मग म्हटलं या माकुमला चिनी लोक नाही भेटले तर निदान चिनी जेवण तरी जेवूया. आणि म्हणून मग तिकडचं चायनीज हॉटेल आहे तिकडे जेवायला गेलो आणि तिकडे त्या हॉटेलचा मालक हा चिनी नागरिक निघाला. आणि तो लहान असताना 1962च्या युद्धाच्या दरम्यान कशा प्रकारे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला अटक करून 3 वर्ष राजस्थानला त्यांना एका छावणीमध्ये काढावे लागले होते, ही घटना त्याचा सगळा हकीकत त्यांनी मला 2019 साली सांगितली. CAA विरुद्ध आंदोलन तेव्हा सुरू होतं, जॉन वॉंग का काहीतरी त्याचं नाव होतं. आणि हे सगळे चीनी लोक आसाममध्ये ब्रिटिशांनी चहाचे मळे फुलवण्यासाठी आणले होते. नंतर त्यांच्या लक्षात आलं की या सगळ्या चीनी लोकांना काही चहाची लागवड करता येत नाही, जसं सगळ्या भारतीय लोकांना काही योगासनं करता येत नाहीत तसं सगळ्या चीनी लोकांना काही चहाची लागवड करता येत नाहीत. आणि त्यामुळे जे लोक पकडून आणले होते ते इथेच स्थायिक झाले आणि तिकडे त्यांनी लाकडाच्या वखारीत त्या उभ्या केल्या. तिथे सगळी चिनी मोठी 2-3 हजार लोकांची चिनी वस्ती होती आणि एकूणच सगळं वातावरण हिंदी चिनी भाई भाईचं होतं. आणि मग अचानक चीननी भारतावर हल्ला केला आणि 1962 साली नामुष्कीदायक पराभव आपल्याला पत्करावा लागला. आणि त्याच्यानंतर सरकारला एकदम जाग आली आणि सरकारला जाग आल्यावर अचानक या सगळ्या चिनी लोकांना रात्रीच्या अंधारात पकडण्यात आलं. त्यांना उचलून थेट राजस्थानमध्ये वाळवंटात देवलिया का कुठेतरी आहे तिथे त्यांना ठेवण्यात आलं. 3 वर्ष त्यांना तिथे ठेवलं. मग भारताने चीन सरकारला विनंती केली की या लोकांना घेऊन जा, हे लोक कोणी 100 वर्ष कोणी 150 वर्ष राहत होते. आणि चीननी ही काही फार दखल घेतली नाही. एक बोट आली त्याच्यातनं, पण यातले अनेक लोक म्हणले की आम्ही चीनी असलो तरी आम्ही भारतात आहोत, आम्ही भारतात राहतोय आणि त्यामुळे आम्हाला काही चीनमध्ये जायचं नाही, आमचं कोणी ओळखीचं नाही. आणि मग 3 वर्षांनी त्यांना सोडण्यात आलं. मग त्यांना सल्ला देण्यात आला की शक्यतो तुम्ही भारतीयांशी लग्न करा वगैरे वगैरे. त्यामुळे अशा गोष्टीही या देशात घडलेल्या आहेत, पण या गोष्टी तसं प्रथमदर्शनी वाटत नाही आहे. जसं म्हटलं की ही ज्योती राणी अवघ्या 33 वर्षांची, म्हणजे असंही काही वय नाही की फार कळावं असं. त्याच्या आधी जी नोकरी होती तिची, म्हणजे व्लॉगर बनण्याच्या आधी नोकरी होती ती पण कुठल्या तरी IT कंपनीमध्ये का या सगळ्या म्हणजे त्याच्यामध्ये तिला नोकरी होती. कोविडच्या काळात नोकरी सोडली, ट्रॅव्हल व्लॉगिंग सुरू केलं. मग ट्रॅव्हल व्लॉगिंग सुरू करता करता 3,77,000 सबस्क्रायबर झाले, इतरही इंस्टाग्राम वगैरे त्याच्यावर फॉलोअर झाले. आणि मग एकदा तुम्हाला या सगळ्या गोष्टींची सवय लागली की मग समोरनं ऑफर येतात की तुम्ही या गोष्टीची जाहिरात करा, त्या गोष्टीची जाहिरात करा. मग तुम्ही ट्रॅव्हल ब्लॉगर असाल तर तुम्ही कुठल्या हॉटेलात जा, त्या हॉटेलकडनं फुकटचं स्टे मिळतोय का बघा.
अर्थात अनेक हॉटेल आणि अनेक यांनी आता या अशा गोष्टी सरळ सरळ करायला नकार दिलेला आहे. लोक जाऊन यूट्यूबवर जाऊन त्यांच्याकडे मागणी करतात की मी यूट्यूबर आहे आणि माझे अमुक अमुक लाख सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर आहेत आणि त्यामुळे मी जर तुमच्या हॉटेलमध्ये राहिलो तर तुमच्या हॉटेलला एवढा एवढा फायदा होऊ शकेल आणि त्यामुळे माझं राहण्या खाण्याचा खर्च तुम्ही करा, असं असं थेट लोकांना सांगण्या इतकी हिंमत असलेले यूट्यूबर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर वगैरे. मी फक्त यूट्यूबरबद्दल बोलणार नाही, हे इंस्टाग्राम प्रकरण ह्याच्यापेक्षा जास्त पुढे आहे. आणि त्यामुळे अशी एक पिढी तयार झालेली आहे की जे वयाच्या 20शीत 30शीत यूट्यूबच्याद्वारे, इंस्टाग्रामच्याद्वारे फोटो व्हिडिओ टाकून लोकप्रियता मिळवून त्याच्याद्वारे जगभरात प्रवास करायचा. आणि मग प्रवास करताना आता सगळ्यांच्याच हातात मोबाईल आला, सगळ्यांच्याच हातात गोप्रो आला, सगळ्यांच्याच हातात कॅमेरा आला की त्यामुळे मग तुमचा व्हिडिओ, तुमचा कंटेंट इतरांपेक्षा वेगळा कसा होणार? आणि मग त्याच्यामुळे अशा ठिकाणी जा की जिथे जायला फारसे लोक उत्सुक नाहीत, की ज्याच्याबद्दल लोकांना खूप उत्सुकता आहे आणि बहुतेक त्याच्यातनं ही मुलगी पाकिस्तानला गेली असावी. तिचे वडील हरीश कुमार मल्होत्रा हे हरियाणा सरकारचे त्यांच्या इलेक्ट्रिसिटी बोर्डमध्ये तिकडनं रिटायर झालेले, म्हणजे सामान्य घरातली मुलगी वाटते. आणि तिने या सगळ्यात सुरुवात केली. आणि मग जसं म्हटलं की या सुरुवातीला पाकिस्तानला जायला व्हिसा मिळवण्याच्या निमित्ताने तिची ओळख पाकिस्तानच्या दिल्लीतल्या उच्चायुक्तालयातल्या काही कर्मचाऱ्यांशी झाली आणि मग त्यांनी तिला पाकिस्तानमधले काही कॉन्टॅक्ट दिले, मग ते कॉन्टॅक्ट त्यांनी तिला आणखीन कॉन्टॅक्ट दिले. पण हे सगळं कुठेतरी जाळं विणलं जात होतं तिच्या कळत नकळत, मी ॲझ्युम करतोय नकळत, म्हणजे कोणाच्या देशभक्तीवर या क्षणाला संशय घ्यायची माझी इच्छा नाही. जरी हिंदी चॅनल्सवर आणि यूट्यूबवर लगेच गद्दार ज्योती, गद्दार आणि काय काय म्हणजे अशा प्रकारचं सगळं वार्तांकन सुरू असलं तरी मला असं वाटतं की याच्याबाबत भारत सरकार त्या तपास यंत्रणा तपास करून सत्य काय आहे ते लोकांसमोर आणतील. पण मग एकदा अशा गोष्टी झाली की मग वरकरणी सामान्य वाटणारे लोक कशा प्रकारे दुसऱ्या देशाच्या गुप्तहेर यंत्रणेचा भाग असू शकतात. एक भाग त्यातला पाकिस्तानबद्दल सकारात्मक मत करण्याचा, मी त्याच्याबद्दल फार गांभीर्याने करणार नाही, कारण असे बिर्याणी बहादर या देशात भरपूर आहे. पण दुसरा भाग आहे याच्यामध्ये की भारतात वेगवेगळ्या ठिकाणी रेल्वेनी जाताना, आत्ता म्हणजे मी तिचं यूट्यूब चॅनल सहज चाळत होतो आणि असं दिसलं की ते कुठल्या तरी रेल्वेनी, म्हणजे बहुतेक काश्मीरमध्ये रेल्वेनी वगैरे प्रवास करून त्याचे व्हिडिओ टाकणं, म्हणजे अशा प्रकारची माहिती पाकिस्तानला किंवा अन्य देशांना घर बसल्या पुरवण्याचं काम जर ही करत असेल, आता त्याच्याबद्दलही लोक म्हणू शकतात की याच्यात काय मोठी गोष्ट आहे की एका गाडीने हजारो लोक प्रवास करतात, प्रवास करताना हल्ली प्रत्येकजण सेल्फी काढतं, सेल्फी काढायलाच लोक प्रवास करतात आणि मग सोशल मीडियावर, फेसबुकवर इकडे तिकडे टाकतात.
याच्यात हिनी काय वेगळं केलं? कारण तुम्ही बघा, ही जी नवीन गाडी सुरू होते ती आता खरं सैनिकांच्या वाहतुकीसाठी तिची ट्रायल झाली, पण तिचे टप्पे, काही टप्पे सुरू झालेले आहेत दिल्ली ते श्रीनगर. आणि या रेल्वे गाडीनी बऱ्याच लोकांनी, बऱ्याच व्लॉगरनी, बऱ्याच यूट्यूबरनी प्रवास केला आहे. त्यामुळे कोणीतरी म्हणू शकेल की तिने पोस्ट केलं हे वेगळं काय आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी समजणं हे महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी समजून त्याच्यावर सरकारनी कशा प्रकारे पावलं उचलतायत हे लोकांपर्यंत येणं गरजेचं आहे. नाहीतर कसं होतं की युद्ध ज्वर असताना अशा प्रकारच्या गोष्टी समोर येतात, बातम्या बनतात, पण पुढे काय झालं, फॉलोअप काय झालं हे कळत नाही. कारण अशा प्रकारच्या गोष्टी जर घडत असतील तर सगळ्याच यूट्यूबर कम्युनिटीसाठी ही एका प्रकारे धोक्याची म्हणजे धोक्याचं चिन्ह आहे. कारण तुमच्या समोर जे वाढलंय त्याच्यात तुम्ही चांगलं कुठलं, वाईट कुठलं, सदहेतूनी कुठलं आणि दुसऱ्या हेतूनी कुठलं, या सगळ्या गोष्टी ठरवणं कोणाला तरी अवघड आहे. सरकारनी पण या सगळ्याच्या बाबतीत नियमावली करून त्याच्याबाबत काही तुम्हाला वावगं वाटलं, कारण जे पर्यटनाला जातात त्यांना अशा प्रकारच्या गोष्टी सामोऱ्या येणं, लोक भेटणं, त्यांच्याशी मैत्री होणं हे स्वाभाविक आहे. पण त्याच्यात कुठली गोष्ट समजा खटकेल, काही वेगळी वाटली तर त्याचं रिपोर्टिंग करणं, त्याची शहानिशा करणं, याची यंत्रणा करणं आवश्यक आहे. सुतावरनं स्वर्ग गाठू नये आणि त्यामुळे लगेच या ज्योतीला गद्दार आणि देशद्रोही वगैरे ठरवून थोडीशी घाई न करता याचा सगळ्याचा मुळापर्यंत जाऊन हे कसं झालं, पैशासाठी हे केलं गेलं का, प्रसिद्धीसाठी तिला मूर्ख बनवण्यात आलं का, मूर्ख बनल्यावर ती देखील त्याच्यात सहभागी झाली, या सगळ्या पैलूंचा नीट तपास करून त्याच्यातनं पुन्हा अशा गोष्टी होणार नाही. त्या होऊ शकतात पण त्या कमीत कमी होतील याची काळजी घेणं आवश्यक आहे. अशा गोष्टी देशाच्या सुरक्षेसाठी जशा महत्त्वाच्या आहेत तशा देशातल्या सक्रिय माध्यम, समाज माध्यमांसाठी महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला आठवत असेल, 3च आठवड्यापूर्वी, 2च आठवड्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच वेव्समध्ये भारत हे अशा प्रकारे कंटेंट क्रिएटर्सची राजधानी कशा प्रकारे होईल, म्हणजे एकीकडे सरकारचं धोरण आहे जास्तीत जास्त कंटेंट यावा, पण तो कंटेंट येताना त्याच्यात देशाच्या सुरक्षेला कुठे नख लागणार नाही याचीही काळजी घेतली जाणं, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.